शेतकरी मित्रांनो, मी विशाल, कृषी मित्र विशाल या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वांची आता समोर कापूस आणि सोयाबीन पिकाला पहिली किंवा दुसरी फवारणी होणार आहे. त्याच्यासाठी आपण एक विद्राव्य खतासाठी सांगत आहे. हा व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवत आहे. बघा, I C L कंपनीचा आपण अकरा छत्तीस चोवीस घेतलेला आहे. अकरा पर्सेंट नायट्रोजन, छत्तीस पर्सेंट फॉस्फरस आणि चोवीस पर्सेंट पोटॅश आहे. कापूस पिकासाठी याची सर्वात जास्त फायदा होतो शेतकरी मित्रांनो, वाढीसाठी, फुटव्यासाठी आणि पाती लागली असेल तर पातीगळसुद्धा होत नाही. आणि याच्यात एक ॲडिशनल आपल्याला असा फायदा होतो की याच्यात आपण जो स्टिकर वापरतो ना, तो तो घ्यायचं काम नाही आहे. याच्यात ॲडिशनल थोडं कॉस्टली जाते. याच्यावर पाचशे रुपये एम आर पी आहे. बघा, I C L कंपनीचा आहे. तरी आपण पहिल्या किंवा दुसऱ्या फवारणीमध्ये हा I C L कंपनीचा अकरा छत्तीस चोवीस न्यूट्री वॅ वॅन्ट नावाने येते, आपण हा घेऊ शकता. शंभर ग्रामनी याचा डोस आहे प्रतिपंप, वीस लिटरच्या पाण्यासाठी शंभर ग्रॅम घ्यायचा आहे. आणि प्र कुठल्याही कीटकनाशक, बुरशीनाशक आणि कुठलंही कॉम्बिनेशन चालते याच्यासोबत. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला, धन्यवाद.